तर गाईज फायनली हा दिवस आलेला आहे आणि आज तुम्हाला समजेल की कोणते शॉप ओपन केले. या 1.5-2 महिने कुठं कशाला कुठल्या साईडवर जात होतं ते आज मी पूर्ण तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर चला.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता वाजलेत 7:30 वाजून 6:30 वाजून गेलेले आहेत. चला पटकन चहा पितो आणि जाऊ bagheera ला फिरून येऊ. खूपच काम आहे, खूपच लोड आहे. इथं चालवलं आहे, चाललेलं आहे सगळं स्वयंपाकाचं. आज उद्घाटन सोहळा आमच्या शॉपचा. बिझी मॅडम झालेले आहेत. चला चहा पिऊ. कुठं आहे?
इति रथीत मुख्य देवता मांडलेली आहे. मुख्य देवतेला पण नमस्कार करायचा. इथे श्री लक्ष्मी मुख्य देवताभ्यो नमः. मातृपितृभ्यो नमः. तुमच्या पूर्वजांचं स्मरण करून त्यांना पण नमस्कार करा. मातृपितृभ्यो नमः. श्री लक्ष्मीनारायण ब्राह्मणोभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु कपिलो गज.
तर फायनली गाईज तो दिवस आला. तुम्हाला तो दिवस दाखवणार आहे की कोणतं शॉप ओपन केलेलं आहे. तर बघू शकता प्रवीण किराणा अँड जनरल स्टोअर. तर गाईज शेवटी किराणा मालाचं मी शॉप ओपन केलेलं आहे. फोटोग्राफी आणि स्केच. इथं आता मामी, मम्मी, दादा, वहिनी पूजेला बसलेले आहेत आणि तिकडे पण मामी बसलेले आहेत. तर चला यांची पूजा होऊ द्या. पूजा झाल्यानंतर परत रिबीन कट करायचे. पण सध्या मी जर इथं बघू शकता बैड्या <laughs> विशेष वेगळा आहे. तर चला इथं आरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर मग रिबीन कट करायचे. पण मी परत फोटोशूट करणार, त्यामुळं व्हिडिओ काय होणार नाही, आगे थोडा बिझी असणार आहे. त्यामुळं चला हे बाहेरचा स्टँड बोर्ड. चला
लावण्य सुंदर मस्तकी वाळा ते दुनिया जळवाहे निर्मळ जुळजुळा. जय देव जय देव.
बरं.
वहिनी बोलवते, आपलं मम्मी बोलवते. पप्पांना कंट्रोल होईना. अरे सॉस पप्पांना चटक लागली हो सॉसची. आता आता सुट्टी देत नाहीत पप्पा. तर गाईज शेवटी फायनली झालेलं आहे. फोटोग्राफी आणि स्केचचं तर लांबच, हा फक्त किराणाचं काढलेलं आहे मटेरियल आपले.
काय काय झालं?
सुरू करूया, खाऊया.
ते मामी
मामीला द्यायचं आहे.
चला
आणि बंदी.
खाऊ,
चल दादा, आपण
बसलेले आहेत, खाऊया. थोडा नाश्ता करूया समोसा आणि सॉसचा.
आम्हाला खुर्ची दे की बघा. स्वतः जणू जणू सगळ्यांनी खुर्ची घेतल्या बरे आणि मला बरी खुर्ची
चला
इथं बस, इथं बस, दिसाय दिसाय पाहिजे.
मी त्या टोकऱ्या.
ओके. मी गाईज फायनली आता अरे फटाकडे उडवायला लागलेले आहेत अशा तऱ्हेने जोरात. अरे बाप रे बाप, ए दे दादा आबा. उद्घाटन इथं झालेलं आहे आणि फटाकड्या तिथं उडत आहे.
काय केलाय? स्वयंपाक केलाय? खाल्लं का? तरी बरं केलं.
तरी बरं केलं. म्हणलं सारखं सारखं कुठे द्यायचं म्हणता, मी नाही दिलं. मी
<laughs>
दिलं चार
तर इथं वहिनी कशा बसल्या, कुणी मारून बसवल्या का जाणे?
परत मॅडम परत
हा हे अशी का चालते?
अरे दार धरून उभं.
दार
तू चालली दादा
उभा राहून.
कुठे चालली तू?
त्यानं धरली दार आणि मी सांगितलं भरलं म्हणून.
बर, मग इकडे दंडाला कमी दिसते पाणी.
बघा,
कुठल्या?
म्हणजे आज स्वयंपाक वहिनीने केला का?
या इकडे केळी भरले का?
मग गेला तिकडे जरा कमी पडलं.
आता 4ला धरले.
हा, आम्हाला माहित होतं म्हणून म्हणतो.
कमी पडलं. कसं माहित होतं?
चला
होय, ते जजमेंट
इकडून सोडलं की मी परत ना जादा, पण पुढे जाईनच पाणी.
तरी पण म्हणा इकडून जो आपोआप होतो ना त्यातनं निमत भरत येते ते.
हा, येत होते की मग.
काय झालं?
झालं, संपलं आता काय बघा.
संपलं? काय केला काय असं
हे डेटॉल एवढं लावलं की फेस अंगाला कसं लावतो असं लावलं.
बघा, असं असते हो, काय सांगायचं.
लावा लावा डबल.
तिकडचं बंद केलंय का?
5 रुपये कमवायचं.
चला जीवया. दादा कुठे गेला आता?
आता हात धुया गेला सर. कोण घेणार नाही नाही.
डोक्याला हात लावला. मग ते कोणाला घेतलंय?
तुमचाच आहे डबा पप्पा,
मलाच घेतलाय हे.
हा
तुमचा डबा आहे ना.
पप्पाना घ्या डबा, पप्पांना डबा घ्या की.
हा
पप्पांचा डबा तुम्ही घेतलाय कळत, ते पप्पांचा डबा आहे. घ्या हो पप्पा, तुमचा डबा घ्या.
काय करायचं असं तिचं ऐकावी लागणार.
तिचं ऐकावं लाग. हां
मग आता सांगते घ्या म्हणलं, आपण घेतला.
आणि ह्यांना एक प्लेट द्या दादाच नाही तिथली.
मोठी घे रे प्लेट, वहिनीला बघून घेईन परत मी.
डबा असेल की अजून?
वेळ येईल आमचा पण.
डबा कुठे गेलं? एक डबा त्या दह्याला आहे का?
ते ताटात.
चला आज आहे स्पेशल गुळवणी, आमटी, पोळी आणि
मोठा डबा कुठे गेला?
नाही नाही, आज ह्याच्यामुळं आज गोड सगळ्या घरोघरी केलेला आहे, त्यामुळे ते घेतले.
समोसे स्पेशल गाईज, काय पण बघू शकता. त्यामुळे चला सुरू करू, खाऊया दणका गो.
हां, पुरणपोळी पुरणपोळी.
आज स्पेशलच स्पेशल.
हो पोरे बोल काय.
चला
आता साखर 41 किलो घेतले 41 दिवस.
तर चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अर्धा घेतला तर 21,
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.
42, 50 पैसे पाव घेतला तर.